घरोघरीमातीच्याचुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, जानकीने एक प्लॅन केलेला असतो. तिने नानांसाठी काढा आणलेला असतो आणि तिने सगळ्यांना सांगितलेलं असतं की हा काढा पिल्यानंतर नाना लगेच बोलायला लागतील आणि चालायला सुद्धा लागतील. त्याच्यामुळं आजी आणि ऐश्वर्या खूपच घाबरतात आणि म्हणून मग ऐश्वर्या आजींना धमकी देऊन रात्री त्यांच्या खोलीतून तो काढा गायब करून ओतून टाकायला सांगते. आजी नाही म्हटल्यानंतर मग ऐश्वर्या त्यांना धमकी देते की मग मी सगळ्यांना सांगून टाकेल की माझ्या प्रत्येक कारस्थानात तुम्ही मला साथ दिली आणि म्हणून मग आजी घाबरतात आणि ऐश्वर्याने सांगितलेलं काम करायला लागतात. आणि मग रात्री सगळेजण झोपल्यानंतर आजी सुमित्रा आणि नानांच्या खोलीमध्ये जाते आणि तिथं बाजूला ठेवलेला काढा हळूच घेऊन आजी बाहेर पडणार इतक्यात आजींना खूप मोठा धक्का बसतो आणि त्यांच्या हातातलं ते औषधाची काड्याची बाटली खाली पडते. कारण जानकी आधीच खोलीमध्ये असते, लपून बसलेली असते आणि आजी काड्याची बाटली घेऊन जाताना जानकी लाईट लावते आणि मग आजी खूप घाबरतात जानकीला बघून आणि त्यांच्या हातातली ती काड्याची बाटली खाली पडते आणि त्या आवाजाने मग सुमित्रा आणि नाना सुद्धा जागे होतात. तर आजीला तिथं बघून सुमित्राला सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो. सुमित्रा आई म्हणून आजीला घाबरून हाक मारते. तर जानकीने आपल्याला पकडलं म्हणून आजीला आता चांगलाच घाम फुटलेला असतो.